श्रीकृष्ण. हे आहेत माझ्या आजीच्या हातचे दडपे पोहे. आता दडपे पोहे तुम्ही कधी खाल्ले आहे का ते मला कमेंट करून नक्की सांगा. आज घरामध्ये होते थोडेसे पातळ पोहे, मग म्हटलं चला आता आजीच्या हातची रेसिपी बनवूया आपण. तर माझी आजी काय करायची, पातळ पोहे घ्यायची, त्याच्यामध्ये कांदा टाकायची आणि झाकून ठेवायची. हे झाकून ठेवले म्हणजेच याला दडपायला ठेवायचं, म्हणून त्याचं नाव दडपे पोहे आहे. मग एका कढईमध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घ्यायचे, थोडीशी कापलेली हिरवा मिरची घ्यायची आणि अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचे. आता हे छान भाजून घ्यायचे. आता याला दडपे पोह्याला पातळ पोहेच यूज करतात, म्हणजे ते छान असे, कारण याला दडपतात लवकर. अशा पद्धतीने हे भाजून घ्यायचे आणि नंतर हळद थोडीशी भाजून घ्यायची. जर तुम्ही तिखट खात असाल त्याच्यामध्ये अजून लाल तिखटही टाकू शकता, थोडंसं भाजून टाकायचं. आता जे आपण पोहे दडपायला ठेवले होते ते घ्यायचे आणि आपण जे कढईमध्ये, आता गॅस बंद करायचा, कढई खाली घ्यायची आणि त्या गरम गरम कढईमध्ये आपले पातळ पोहे टाकायचे, चवीपुरतं मीठ टाकायचं, थोडीशी कोथिंबीर, ओल्या खोबऱ्याचा खीस टाकायचा, छान मिक्स करायचं. आता गरम कढईमध्ये काय होतं, ते छान असे कडक कडक होतात आणि क्रिस्पी होतात. कधी कधी तोंडाला चव जर गेली असेल ना, तर आपण असे पटकन दडपे पोहे खाऊ शकतो आणि एन्जॉय करू शकतो. कारण पातळ पोह्यामध्ये जर पाणी टाकसाल तर ते गाठा होतात, म्हणून ते अशा पद्धतीने दडपे पोहे करतात. वरतून छान निंबू पिळायचं, थोडीशी तुम्ही जर आवडत असेल तर साखर पण घाला याच्यामध्ये, खूप टेस्टी लागतं आणि झटपट तयार होतं. छोट्या भुकेसाठी किंवा सकाळी जर आपल्याला ब्रेकफास्टला करायचे असले तर अशा पद्धतीने आपण पटकन दडपे पोहे खाऊ शकतो आणि एन्जॉय करू शकतो. Thank you, bye.